नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं परत एका खूप मोठ्या स्पेशल व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ जो आहे ना, तुम्ही ऑप्शन ट्रेडर असाल, स्विंग ट्रेडर असाल, लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल किंवा स्टॉक मार्केट रिलेटेड असाल, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमची पूर्ण लाईफ चेंज करणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही असे सिक्रेट फॉर्म्युले, अशा काही सिक्रेट गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतोय ज्या आजपर्यंत कुणीही शेअर केल्या नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, टेक्नॉलॉजीमध्ये खूप मोठा बदल होतोय आणि ह्या टेक्नॉलॉजीमधल्या बदलाचा इम्पॅक्ट प्रत्येक सेक्टरवरती, प्रत्येक मानवी जीवनावरती होताना दिसून येतोय. मित्रांनो, स्टॉक मार्केट देखील याला अपवाद नाहीये. मित्रांनो, आज जर बघायचं झालं, भारतामध्ये जे काही प्रॉफिटेबल ट्रेडर आहेत त्यातले जवळपास 80% जास्त प्रॉफिटेबल ट्रेडर हे अल्गोमधील आहेत, जे AIच्या मदतीनं ट्रेडिंग करतात. सांगा, आपल्याला अल्गोच्या सहाय्यानं तर ट्रेडिंग करायचं नाही, पण मित्रांनो आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आहे ह्याचा वापर दररोजच्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये असेल, स्विंग ट्रेडिंगमध्ये असेल, इन्व्हेस्टमेंटमध्ये करायचा आहे आणि ह्याच्या सहाय्यानं आपली जे डिसिजन आहेत हे अधिक पॉवरफुल करायचे आहेत. मित्रांनो, हे कशा पद्धतीनं केली जाऊ शकतात या संदर्भाचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, खूप सिंपल व्हिडिओ आहे, तुमच्यापैकी प्रत्येक जण हे टेक्निक मार्केटमध्ये वापरू शकता. कुठला स्टॉक उद्या वाढणार आहे, कुठला स्टॉक पडणार आहे, कोणत्या स्टॉकमधून कुठून ब्रेकआउट येणार आहे, कुठली लेवल्स इम्पॉर्टंट असणार आहेत, स्मार्ट मनी ह्या स्टॉकमध्ये नेमकं कुठं बाईंग करत आहेत, त्याचबरोबर ह्या स्टॉकमध्ये जर प्रॉफिट बुकिंग करायचं असेल तर आपण कुठं प्रॉफिट बुकिंग केलं पाहिजे, किंवा एखादा फेक ब्रेकआउट येणार असेल तर हा फेक ब्रेकआउट देखील ह्या स्टॉकमध्ये कुठून येऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. मित्रांनो, ChatGPT हे नाव तर तुम्ही ऐकलंच असेल, त्याचबरोबर चायनानं तयार केलेलं डीपसीक टेक्नॉलॉजी असेल. मित्रांनो, ह्या सर्व तंत्रज्ञानाचा वापर आज पूर्ण मानवी जीवनामध्ये दररोज सुरू आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागच्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती जे वेगवेगळे ट्रेंड सुरू आहेत हे देखील बघितले असतील. ह्या ट्रेंड पासून कुणीही अपवाद राहिलेला नाही, ज्याला गिबली ट्रेंड असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, हा जो ट्रेंड सुरू आहे ना, हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि येणाऱ्या दिवसात स्टॉक मार्केटमध्ये देखील असे काही ट्रेंड येणार आहेत टेक्नॉलॉजीच्या संदर्भात, ChatGPTच्या संदर्भात, AIच्या संदर्भात. मित्रांनो, तुम्ही जर यामध्ये पाठीमागं राहिला तर तुम्ही कायमचं पाठीमागं राहू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे ह्या ChatGPTचा कसा वापर केला जातो हे मी तुम्हाला पॉइंट टू पॉइंट समजावून सांगणार आहे आणि एक्झॅक्ट प्रॅक्टिकल एक्झाम्पल असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ मी युट्यूबला किती दिवस ठेवेल माहित नाही. मे बी हा व्हिडिओ आपल्याला डिलीट देखील करावा लागू शकतो, कारण मित्रांनो आज AI टेक्नॉलॉजीमध्ये इतके प्रचंड मोठे बदल सुरू आहेत, एवढ्या मोठ्या डेव्हलपमेंट होत आहेत, मग त्याला स्टॉक मार्केट कसं अपवाद असणार? जर एखाद्या स्टॉकमध्ये एखादा ट्रेंड सुरू असेल तर बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की बाबा इन्सायडर ट्रेडिंग केलं जातं, आतली माहिती आपल्याला पोहोचत नाही. पण मित्रांनो, तुम्ही ह्या AIच्या मदतीनं इन्सायडर ट्रेडिंगची देखील माहिती काढू शकता. सोशल मीडियामध्ये काय ट्रेंड सुरू आहेत, न्यूजमध्ये काय ट्रेंड सुरू आहेत, एखादी मार्केटमध्ये न्यूज येण्याच्या अगोदर स्मार्ट प्लेअर मार्केटमध्ये काय करत आहेत, हे देखील तुम्ही ह्या AIच्या मदतीनं ऍडव्हान्स मध्ये प्रेडिक्ट करू शकता, समजून घेऊ शकता आणि त्याच्या सहाय्यानं ट्रेडिंग देखील करू शकता. मित्रांनो, हे एक्झॅक्ट कसं केलं जातं ह्याचं मी प्रॅक्टिकल एक्झाम्पल जे आहे ते तुम्हाला काय करणार आहे, लाईव्ह मार्केटमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक काय करायचा आहे, बघायचा आहे. चला आपण स्क्रीनवर जाऊ आणि प्रॅक्टिकलला सुरुवात करू. मित्रांनो, आता या ठिकाणी मी जर बघत असाल तर ChatGPT जे आहे ते काय केलंय, लॉग इन केलंय. आता लॉग इन केल्यानंतर प्रश्न असा येतो की मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही काहीही टाईप करा, त्या प्रश्नाचं प्रॉपर अँसर तुम्हाला दिलं जातं. आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, स्विंग ट्रेडिंग करायचं आहे, मग आपण जर ह्याला एखादा चार्ट शेअर केला तर तो काय सांगू शकतो हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी स्टेप बाय स्टेप एक एक प्रॉम्प्ट तुमच्यासोबत शेअर करतोय, ह्याच्या सहाय्यानं कशा पद्धतीनं हे ChatGPT reply देते आणि त्याच्या सहाय्यानं आपण त्या स्टॉकमध्ये कसा ट्रेड करू शकतो हे बघणार आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी प्लसला जर क्लिक केलं, अपलोड फ्रॉम this कॉम्प्युटरचा ऑप्शन येईल. या ठिकाणी जर डाउनलोडला क्लिक केलं तर मी ऑलरेडी एक स्टॉक आहे, हा स्टॉक या ठिकाणी काय केला मित्रांनो, सेव्ह करून ठेवलाय. आता मित्रांनो, मला काय करायचं माहिती आहे का, ह्या ChatGPT एक प्रश्न विचारायचा. आता मित्रांनो, हा जो स्टॉक आहे, स्टॉकमध्ये एक XYZ trend सुरू आहे. हा स्टॉक जर बघितला तर 2024 पासून आज 2025 मध्ये कंटिन्यू अप ट्रेंड मध्ये. मग बाबा मला एखादा चार्ट माझ्या समोर आला, त्यानंतर जर मला वाटलं की बाबा हा स्टॉक अप ट्रेंड मध्ये आहे, डाऊन ट्रेंड मध्ये आहे किंवा मार्केट साईडवेज आहे या स्टॉकचं कुठल्या कंडिशनला आहे, मग मित्रांनो तुम्ही डेली टाइम फ्रेम वापरू शकता, वीकली टाइम फ्रेम वापरू शकता, मंथली टाइम फ्रेम वापरू शकता. इव्हन मित्रांनो तुम्ही 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर देखील मार्केटला आयडेंटिफाय करू शकता. यासाठी आपल्याला खूप सिंपल एक प्रॉम्प्ट आहे, तो ह्याला काय करायचा द्यायचा आणि त्याला सांगतो की बाबा analyse current trend of stock using the chart, it is an up trend, down trend or sideways. कुठला ट्रेंड सुरू आहे या स्टॉकचा, ह्याला आपण क्लिक करू. चार्ट जो आहे ना हा वीकली चार्ट आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, या ठिकाणी अनालिसिस दिलेला आहे त्यानं, ओव्हरव्ह्यू, आणि खूप जबरदस्त असा रिझल्ट दिलाय त्यानं. काय रिझल्ट दिलाय बघा, recent price movement last few candle specially from February 25 onward show strong bullish momentum with large green candle. म्हणजे परफेक्ट त्यानं अनालिसिस करून सांगितलंय, पाठीमागच्या काही आठवड्यामध्ये या स्टॉकमध्ये जबरदस्त स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम आहे आणि ह्या स्टॉकमध्ये काय झालं या ठिकाणी क्लिअरली एक ब्रेकआउट दिसतोय, असं देखील काय केलं या ठिकाणी सांगितलेलं आहे, पहिल्यांदा लक्षात. आता मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या, या स्टॉकचा ट्रेंड फेज काय होता, म्हणजे डाऊन ट्रेंड कधी होता मित्रांनो, साधारणतः ऑक्टोबर फेब्रुवारी 24 ते 2025 पर्यंत या स्टॉकचा साईडवेज ट्रेंड होता आणि फेब्रुवारी पासून या स्टॉकमध्ये स्ट्रॉंग असा बुलिश मोमेंटम सुरू आहे, असा हा डेटा जो आहे तो काय करतोय आपल्याला शेअर करतोय. मग आता मला सांगा मित्रांनो, या स्टॉकमध्ये मोमेंटम जर जबरदस्त सुरू आहे, मग मित्रांनो या स्टॉकचा पाठीमागील ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन कुठं झाला होता हे पण आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. किंवा समजा आपल्याला ह्या स्टॉकमध्ये जर आता एंट्री घ्यायची असेल तर मला यासाठी या स्टॉकचा सपोर्ट कुठं आहे, या स्टॉकचा रेजिस्टन्स कुठं आहे हे माहित असणं गरजेचं आहे. इव्हन मित्रांनो या स्टॉकमध्ये मला ट्रेडचा प्लॅन करत असताना कुठून मी ट्रेडचा प्लॅन केला पाहिजे हे देखील काय करू शकतं आपल्याला हे ChatGPT easily सांगू शकतो. आपण सर्वप्रथम काय करू, ह्या स्टॉकचा करंट प्राइस पासून काही नियर सपोर्ट किंवा रेजिस्टन्स आहे का हे काय करू, आयडेंटिफाय करू. तर वरती आपला ऑलरेडी चार्ट आहे, आता त्याला परत चार्ट द्यायची गरज नाही. प्रश्न काय विचारतोय, check if the current price is near any major support or resistance. Resistance analysis केलंय मित्रांनो. Current price of 2115.45 appear to the, त्याचबरोबर या स्टॉकचा हिस्टॉरिकल रेजिस्टन्स जो आहे तो अनटेरिटल चार्टिकल एरियामध्ये स्टॉकनं काय केलंय, एंट्री केलेलं आहे. आणि सायकोलॉजिकल जर बघायचं झालं तर राऊंड नंबर जो आहे तो 2200 आणि 2300 मे बी पोटेन्शियल रेजिस्टन्स असू शकतो. ChatGPTचं काय म्हणणं आहे. आता मित्रांनो हा स्टॉक तर ऑलरेडी रेजिस्टन्सला चाललाय हायर साईडला, त्यामुळे मला हायर साईडला ह्याला बाय करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. पण माझ्यासाठी मित्रांनो हा स्टॉक जर सपोर्टला आला तर मी डेफिनेटली काय करेल या ठिकाणी त्यामध्ये बाईंग करेल. आता मित्रांनो या ठिकाणी आयडेंटिफाय स्ट्रॉंग सपोर्ट, काय आहे आयडेंटिफाय स्ट्रॉंग सपोर्ट? तर मित्रांनो की सपोर्ट लेवल आहे या स्टॉकसाठी 1950 ते 2000च्या दरम्यान. आणि मित्रांनो हा जो ब्रेकआउट झोन आहे मार्च 2025चा हा खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे या ठिकाणी या स्टॉकनं काय केलं, एक जबरदस्त 1700-1800च्या आसपास एक ब्रेकआउट दिला. हा ब्रेकआउट काय आहे या स्टॉकसाठी आता एक इम्पॉर्टंट लेवल जो आहे तो काय होतोय या ठिकाणी पॉसिबल बनतोय, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. म्हणजे मे बी प्राइस या ठिकाणी काय करू शकते, रिटेस्ट करू शकते, making this a strong support आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि इव्हन मित्रांनो ह्याच्याही खाली जर तुम्हाला काही सपोर्ट मिळणार असेल साइडवेज मार्केटचा तर मेजर सपोर्ट कुठं या स्टॉकचा करेक्शन मध्ये, हा चार्ट तर आता जबरदस्त बुलिश मोमेंटम मध्ये. मग मी जर समजा या स्टॉकमध्ये करंट प्राइसला या स्टॉकमध्ये जर एंट्री घ्यायची म्हटलं तर ह्या ब्रेकआउट नंतर या स्टॉकचं पॉसिबल काय टार्गेट असू शकतं हे माहित देखील असणं गरजेचं आहे. किंवा मी ह्या स्टॉकमध्ये जर समजा एंट्री घेतली तर ह्याचा स्टॉप लॉस कुठं आला पाहिजे हे मला नाही ठरवायचं, हे ChatGPT ठरवू द्या. ते प्रॉपर प्राइस ऍक्शनचं अनालिसिस करते आणि त्यानंतर ह्या गोष्टी काय केल्या जातात. या ठिकाणी मी काय करतो, ह्याला एक प्रॉम्प्ट देतोय. प्रॉम्प्ट काय आहे माझा, based on the breakout calculate the next possible target for the stocks. आता मित्रांनो बघा ह्यानं काय जबरदस्त टेक्निक यूज केले. Method number 1, breakout from range. पहिल्यांदा काय सांगितले बघा, रेजिस्टन्स, टॉप रेजिस्टन्स 1750, सपोर्ट 1600च्या आसपास. मित्रांनो रेंज विड्थ जी आहे ह्याची, ह्या रेंज विड्थचा जर विचार केला तुम्ही तर 1750 मायनस 1600 म्हणजे 150 पॉईंटची रेंज पॉसिबल काय होते या ठिकाणी येते. त्याचं पॉसिबल टार्गेट जे आहे त्यानं दिलंय 2280. लक्षात घ्या, म्हणजे त्यानं टार्गेट देखील काय केलं या ठिकाणी तुम्हाला क्लिअरली दिलेलं दिसून येत आहे. ऑलरेडी कन्सोलिडेशनचा जी रेंज ब्रेकआउट झाली होती त्याचं टार्गेट आले असं सांगताय. नेक्स्ट टार्गेट जे आहे ते 2280च्या आसपास आहे असं त्याचं म्हणणं आहे. मग मित्रांनो आपण जर समजा यामध्ये एंट्री घेतली असेल तर स्टॉप लॉस कुठं लावायला पाहिजे ते पण आपण त्याला विचारू. आता या ठिकाणी मित्रांनो मी एक प्रॉम्प्ट शेअर करतोय, अनालिसिस काय केलंय ते दिलेलं आहे. This area acted as the breakout level in March 25. Okay, आता या ठिकाणी जर बघायचं झालं तर याचा स्टॉप लॉस प्लेस पॉसिबल कुठे येऊ शकतो. मग तुम्हाला सेफ स्टॉप लॉस ठेवायचा असेल तर तो कुठे येतोय, एकदम अग्रेसिव्ह स्टॉप लॉस ठेवायचा असेल तर तो कुठे येतोय, किंवा ओव्हरऑल समरी टाईप एक रिकमेंडेशन देखील काय केलंय या ठिकाणी ह्यानं तुम्हाला दिलेलं क्लिअरली दिसून येतंय.
म्हणजे तुम्हाला प्रत्येक डिसिजन घेताना नेमकी एंट्री कुठं करायला पाहिजे, ट्रेड कुठं टाकायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे हे काय करतं या ठिकाणी तुम्हाला सांगत असलेलं. तर ज्यावेळेला एखादा स्टॉक आपल्या रडारवरती येतो, ऑल टाइम हायला गेलेला असतो, त्यावेळेला त्या स्टॉकमध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेली असते आणि ही चर्चा बघून आपल्याला कळत नाही की बाबा आता ह्या स्टॉकमध्ये मी एंट्री घ्यायला पाहिजे की नको. मग मित्रांनो, आपण ह्यालाच विचारू ना की बाबा सध्याची जी स्थिती आहे यामध्ये या स्टॉकमध्ये आपण खरेदी केली पाहिजे का अजून काही दिवस वेट केलं पाहिजे? या ठिकाणी मी ह्याला प्रश्न विचारतो, should I buy this stock at the current level or wait for a better entry point? Amazing technique आहे ना मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल ना, प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा मित्रांनो, आता एंट्री घ्या किंवा स्टॉप लॉस लावा हे सांगत नाही, त्याच्या पाठीमागचं रिझन पण एक्सप्लेन करतोय. आता रिझन टू वेट सगळ्यात महत्वाचं काय, बेटर एंट्री पॉईंट. आपण बऱ्याच वेळेला मित्रांनो ट्रेडिंग करताना, मग ते ऑप्शन मध्ये असू द्या, स्विंग मध्ये असू द्या, लॉंग टर्म मध्ये असताना आपण कधीही वेट करत नाही. डायरेक्ट आपण काय करतो या ठिकाणी उडी टाकतो आणि डायरेक्ट हा ऑप्शन काय करतो. पण मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ChatGPT काय सांगतंय माहिती आहे का मित्रांनो, या स्टॉकमध्ये ऑलरेडी एक एक्सटेंडेड मूव्ह जो आहे तो आलेला आहे. This typically lead to profit booking or healthy pull back. इथं काय चान्स आहे, प्रॉफिट बुकिंग होण्याची रिस्क आहे किंवा इथून एक पुल बॅक जनरेट होण्याची रिस्क आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मग आता हे आपल्याला काय सांगतंय बाबा, ह्याच्यामध्ये आपल्याला जर एंट्री घ्यायची असेल तर पॉसिबल कुठून घ्यायला पाहिजे? आयडियल एंट्री ऑन पुल बॅक 1980 ते 2000, ओके. आणि बॅकअप एंट्री तुमची 2050 ते 2070च्या आसपास जर यामध्ये डीप आला स्लाइटली तर या ठिकाणी एंट्री करा, असं त्याचं काय आहे म्हणणं आहे. आणि विशेषतः अवॉइड फ्रेश बाईंग 2115 ह्या लेवलच्या वरून बाईंग करू नका, टाळा, असं त्याचं म्हणणं आहे. सेट अलर्ट नियर 2000 या प्राइसच्या आसपास काय करा तुम्ही, बाय ऑन डीप करा, एक अलर्ट सेट करा. मित्रांनो, अजून काय पाहिजे तुम्हाला मला सांगा. तुम्हाला समजत नाही ना बाबा कुठला स्टॉक बाय करू, तुम्ही चार्ट डाउनलोड करा आणि टाका डायरेक्ट ChatGPT आणि विचारा बाबा मी ह्याच्यात एंट्री घेऊ का नको, कुठून एंट्री घेऊ, ब्रेकआउट झाला असेल तर ह्या ब्रेकआउटला कन्फर्मेशन आहे किंवा नाही, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याची कपॅसिटी कोणाकडे आहे, ह्या सॉफ्टवेअरकडे आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, होल्डिंग असेल तर ट्रेल स्टॉप लॉस कुठे लावायचा, ट्रेंड स्ट्रॉंग अप ट्रेंड आहे हे क्लिअरली कोण सांगतंय, हे सॉफ्टवेअर आपल्याला सांग. असं हे पॉवरफुल सॉफ्टवेअर आहे ChatGPTचं. त्याचबरोबर हा चार्ट वीकली आहे, डेली आहे, मंथली आहे, हे देखील आपण ह्याला सांगितलेलं नाही, तरी देखील त्यानं प्रॉपर अनालिसिस जे आहे ते आपल्याला काय केलंय करून दिलेलं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी मुव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटर वापरा किंवा तुम्हाला जर अजून कुठलं इंडिकेटर माहित असेल, तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर ते इंडिकेटर लावा, पिवट पॉईंट लावा, बुलिंजर बँड लावा, जे काय इंडिकेटर असेल ते लावा. तुम्हाला ह्याचं जर प्राइस ऍक्शन अजून काय समजत असेल तर त्यावरती सपोर्ट रेजिस्टन्स ड्रॉ करा आणि ते त्या ChatGPT विचारा, ते तुम्हाला अजून प्रभावीपणे काय करेल. मित्रांनो, अजून एक मी तुम्हाला जबरदस्त एक्झाम्पल सांगतो. मित्रांनो, मी आता अजून एक चार्ट घेतलाय. हे एक्झाम्पल आपल्याला काय करायचं, समजा सेम एक्झाम्पल काय करू आपण रिपीट करू. जे कुठलं एक्झाम्पल आहे, 4x असं या स्टॉकचं नाव आहे असं गृहीत धरा.
ओके, असा कुठलाही स्टॉक आपल्या भारतामध्ये नाहीये. Should I buy this stock at the current level or wait for better entry point? आता मित्रांनो, क्वेश्चन तोच आहे, परत एकदा आपण रिपीट केलाय. चार्ट मात्र आता काय केलाय, त्याला दुसरा दिलाय. बघू आता मित्रांनो, हा आपल्याला काय रिझल्ट देतो. आता बघा मित्रांनो, हे खूप इम्पॉर्टंट आहे. रिस्पॉन्स 1 आणि रिस्पॉन्स 2 असे दोन रिस्पॉन्स आलेत मित्रांनो. ह्याच्यामध्ये यानं सांगितलंय करंट प्राइस काय आहे, 23,282 करंट प्राइस दिले. पण आपल्याला त्याला सांगितले बाबा हा जो चार्ट आहे हा कशाचा आहे, फोरेक्सचा चार्ट आहे. तुम्ही जर ऑप्शन ट्रेडिंग करत असाल, इंडेक्स ट्रेडर असाल किंवा स्टॉकमध्ये ट्रेडिंग करणारे ट्रेडर असाल, मित्रांनो तुम्ही जर इंट्राडे ट्रेडर असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ वरदान आहे. आणि आतापर्यंत जे अनालिसिस केलं हे जर आवडलं असेल तर प्लीज एकदा व्हिडिओला लाईक करा आणि पुढला व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवा आहे ते कमेंट्स करून सांगा, त्यावरती देखील व्हिडिओ बनवेल. आता मित्रांनो, आपण एक एक रिस्पॉन्स जो आहे ना तो काळजीपूर्वक समजून घेऊ. स्ट्रॉंग डाऊनवर्ड मुवमेंट फ्रॉम 23,800 ते 23,100. मित्रांनो, this was followed by small recovery but price is still below recent resistance zone 23,400 ते 23,500. Strong rejection around 23,600 and 23,500 zone earlier. Okay, हा जो बाउन्स आलाय सध्याचा, तर बघा आता जो करंट बाउन्स दिसतोय या ठिकाणी तुम्हाला ह्या चार्ट वरती, हा बाउन्स कशाचा आहे म्हणून सांगतोय तो, तर तो क्लिअर सांगतोय बाबा हा डेड कॅट बाउन्स आहे आणि ह्यासाठी ह्याने टेम्पररी सपोर्ट अराउंड 23,100 टू 23,150च्या दरम्यान आहे. आता मित्रांनो, डिसिजन साठी आपल्याला एक गाईड केले ना, still in down trend, yes, reversal confirm नाहीये, अबोव्ह रेजिस्टन्स नो, रेजिस्टन्सच्या वरती आहे नाव. आता मित्रांनो, हे जी रेंज काय आहे, तर यस, कन्सोलिडेशन झोन फॉर्मेशन, म्हणजे सध्या यामध्ये काय सुरू आहे, कन्सोलिडेशन सुरू आहे. पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. आता ह्यानं काय रिकमेंडेशन दिले बघा, avoid buying at current level here, why no confirmation of trend reversal, price is below major resistance, better risk reward ratio may be emerge after a break. कारण या पद्धतीचा लेवल आणि या पद्धतीचा रिस्पॉन्स जर तुम्हाला मिळत असेल मित्रांनो, तर डेफिनेटली मला वाटतं की तुमचं ऑप्शन ट्रेडिंग अजून देखील यातून काय होऊ शकतं, खूप चांगलं होऊ शकतं, खूप बेटर होऊ शकतं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इथं मित्रांनो वेट फॉर कन्फर्मेशन दिलंय, कुठली रेंज ब्रेक झाली तर तुम्ही काय करायला पाहिजे, वेट कुठं करायला पाहिजे, बाईंग पॉसिबल कुठून करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला काय केलेत या ठिकाणी ChatGPT न दिलेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचं प्रॉपर रिकमेंडेशन देखील या ठिकाणी देण्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्ही टेक्निकल अनालिसिससाठी याचा वापर करू शकता, फंडामेंटल अनालिसिससाठी वापर करू शकता. एखाद्या कंपनीचा ॲन्युअल रिपोर्ट तुम्हाला रीड करायचा असेल, त्यामध्ये काय इन्साइट आहेत हे समजायचं असेल तर त्यासाठी देखील हा ChatGPT वापरू शकता. इव्हन मित्रांनो, एखाद्या कंपनीचा क्वार्टरली रिझल्ट आला, मग तो रिझल्ट चांगला आहे खराब आहे, त्याच्या पियरशी तुलना करता तो आउट परफॉर्म करतोय का अंडर परफॉर्म करतोय, काहीही प्रश्न विचारा मित्रांनो, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर विदाउट बायस्ड तुम्हाला प्रॉपर देण्याचं काम कोण करतं, तर हे ChatGPT करतं. मित्रांनो, ह्याला जर एखादी कमांड दिली, बाबा ह्या स्टॉकमध्ये कुठला चार्ट पॅटर्न सुरू आहे का हे शोध, तर ते देखील तुम्हाला ते शोधून देतं की बाबा सध्या कुठला चार्ट पॅटर्नचं फॉर्मेशन दिलंय. हा जो वीकली चार्ट आहे याच्यावरती काय चार्ट पॅटर्नचं फॉर्मेशन झालंय का, क्या बात है.
बुलिश रिव्हर्सल पॅटर्न तयार झाला असं सांगितलंय, फॉलिंग वेज पॅटर्न तयार झाला आहे, टाइम दिले, तारीख दिले, वेळ दिले, त्याचा ब्रेकआउट कुठं होणार आहे. इथं व्हॉल्यूम नाहीये त्यामुळे व्हॉल्यूमचा ऑप्शन नाहीये. ओके, बघा इथं मित्रांनो एलिमेंट पॅटर्न कुठला आहे, बुलिश रिव्हर्सल, ब्रेकआउट झोन कुठून आहे, टार्गेट कुठंपर्यंत येणार आहे, स्टॉप लॉस तुमचा कुठं असला पाहिजे. मित्रांनो इतक्या गोष्टी तुम्हाला रेडीमेड या ठिकाणी मिळू शकतात. ट्रेड सेटअप सजेशन देखील दिले, बाबा कुठून ट्रेड टाकायला पाहिजे, टार्गेट 1 काय आलं पाहिजे, टार्गेट 2 काय आलं पाहिजे. मित्रांनो इतक्या गोष्टी जर तुम्हाला या ठिकाणी मिळत असतील तर अजून काय पाहिजे तुम्हाला ट्रेडिंग करण्यासाठी? तुम्ही फक्त एक चार्ट त्याला शेअर करा, ह्या सगळ्या गोष्टी सजेस्ट करायची ताकद कशामध्ये आहे? ChatGPT मध्ये आहे. मित्रांनो येणाऱ्या दिवसात असं म्हटलं जातंय मार्केटमधला प्रत्येक व्यक्ती ChatGPT AI च्या मदतीनं ट्रेडिंग करायचा प्रयत्न करणार आहे. मग मला सांगा, प्रत्येक व्यक्ती जर ChatGPT AI च्या मदतीनं ट्रेडिंग करायला लागला तर मग यात जिंकणार कोण? AI च्या दरम्यान प्रचंड मोठं युद्ध होण्याची रिस्क देखील आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो असं म्हटलं जातंय तुम्ही ChatGPT वापरा, त्याचबरोबर तुम्ही तुमची सतसत विवेक बुद्धी किंवा तुमचं एक योग्य मानवी वर्तन देखील या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. ते जर असेल आणि योग्य वापर जर तुम्हाला ChatGPTचा मार्केटमध्ये करता आला तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही खूप लार्ज स्केलवरती ह्याला युटिलाइज करू शकता आणि ह्यातून तुम्ही तुमचं प्रॉफिट देखील जनरेट करू शकता. मित्रांनो तुम्हाला हा नवीन व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.